करत राहू, असंही मुख्यमंत्री म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. सर्वंकष चर्चा करून चांगला निर्णय उपसमितीनं घेतला, यामुळे मराठा समाजाला फायदा होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.
जी आर जो काढलेला आहे हा जी आर कायद्याच्या चौकटीत बसणार आहे, नियमामध्ये बसणार आहे. प्रमाणपत्र देण्याची पद्धत जी आहे ही सुलभ केलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं कुणालाही आक्षेप घेण्याची आवश्यकता नाही, कारण आपण कुठल्याही इतर म्हणजे ओबीसी समाज असेल इतर कुणाचंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका आमची कालही नव्हती, आजही नाही, उद्याही नाही. त्यामुळे मला वाटतं एक संपूर्ण सारासार विचार करून यामधून पूर्ण माहिती घेऊनच हा निर्णय आम्ही घेतलेला.
मराठा समाजाच्या आरक्षणासह इतर मागण्यांबाबत महाराष्ट्र शासनानं पहिल्या दिवसापासून सकारात्मक आणि संवेदनशील भूमिका घेतली होती. आंदोलनकर्त्यांच्या भावनांचा सन्मान राखत आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी शासनानं सतत प्रयत्न केले, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. शासनाच्या या ठोस आणि सकारात्मक भूमिकेला प्रतिसाद देत मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या भावना आणि मराठा समाजाच्या अपेक्षांना न्याय देण्याचा प्रयत्न शासनानं केला आहे, असं Ajit Pawar यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात.